चला ओ नाटकाला चला, नाटकाला चला ओ नाटकाला चला, नाटकाला चला ओ नाटकाला चला. नमस्कार मंडळी, बहीण द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालय आपल्या समोर सादर करीत आहे पथनाट्य उल्हास नदी उल्हास नदी.
प्रदूषण नियंत्रण, प्रदूषण नियंत्रण.
इकडे ये रे बाळा, जा रे, हे निर्माल्य उल्हास नदीत टाकून ये बरं.
अरे बाळा, अरे या लोकांना माझा आवाज ऐकू येत नाही का? मी त्यांना किती सांगण्याचा प्रयत्न करते की मला प्रदूषित करू नका, तरी देखील लोक कारखान्याचे सांडपाणी व निर्माल्य सोडून मला प्रदूषित करत आहेत. एवढेच नव्हे तर प्र- प्रदूषित करत आहेत.
नदी स्वच्छता माझी जबाबदारी, मी नेहमी घेईन
याची खबरदारी, याची खबरदारी.
नदी स्वच्छता माझी जबाबदारी, मी नेहमी घेईन याची खबरदारी, याची खबरदारी.
अरे हो, चल राजा चल सरजा, उल्हास नदी काठावर पी माझ्या लेकरा पाणी पी. अरे रे, काय झालं? अरे देवा, काय झालं, काय झालं? अहो काका, काय झालं? अरे बघ ना, दूषित पाणी पिऊन माझा बैल मेला. आता मी काय करू? मित्रांनो बघा, या दूषित पाणी पिल्यामुळे एका जनावराचा जीव गेला.
जीव गेला, जीव गेला.
याचाच त्रास त्या उल्हास नदीला होत नसेल का?
नद्यांच्या स्वच्छतेची काळजी
घेऊ, प्रत्येक भारतीयाला आरोग्याची हमी देऊ. नद्यांच्या स्वच्छतेची काळजी घेऊ, प्रत्येक भारतीयाला आरोग्याची हमी देऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, माझा लाडू फुटला, गणपती बाप्पा फुटला.
अरे मित्रांनो, काय करत आहात?
मी इथे गणपती विसर्जन करत आहोत.
पण गणपती विसर्जनासाठी तिकडे कृत्रिम हौद बनवले आहेत की.
नाही नाही, ही आमची संस्कृती आणि परंपरा आहे. आम्ही गणपती विसर्जन इथेच करणार आहोत.
पण जलप्रदूषण होणार त्याचे काय?
ते आम्हाला काही माहित नाही. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
या लोकांना का कळत नाही? संस्कृतीच्या नावाखाली ते आपला सांस्कृतिक वारसा प्रदूषित करत आहेत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या पाण्यात विरघळत नाही, यामुळे अनेक जलचर प्राण्यांना धोका निर्माण होतो. नदी स्वच्छता माझी जबाबदारी, मी नेहमी घेईन याची खबरदारी, याची खबरदारी. नदी स्वच्छता माझी जबाबदारी, मी नेहमी घेईन याची खबरदारी, याची खबरदारी.
अरे, कोणाच्या रडण्याचा आवाज येत आहे?
हो हो, मी रडत आहे उल्हास नदी.
माते, तू का रडत आहे?
अगं, मी अनेकदा लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला की मला प्रदूषित करू नका, तरी देखील लोक कारखान्याचे सांडपाणी व निर्माल्य सोडून मला प्रदूषित करत आहेत. एवढेच नव्हे तर प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या पाण्यात विसर्जित करतात. माझ्याबरोबर माझ्या अनेक जलचर प्राण्यांना याचा त्रास होतो. याने माझा श्वास गुदमरत आहे.
माते, तू रडू नकोस. तुझे दुःख मी इतरांना सांगेन, समजावेन आणि तुला प्रदूषण मुक्त करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
हो ना, हो नक्कीच. मी त्या प्रदूषण मुक्त दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहते.
हो माते, मला मित्रांशी बोलावेच लागेल. ए मित्रांनो, इकडे येता का? आज मी उल्हास नदीच्या काठावर गेली होती. पाहिले तर काय, आपल्या उल्हास नदीची अवस्था फार बिकट झालेली आहे. आपल्याला काहीतरी केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
अरे हो, औद्योगिक सांडपाणी, नदी प्रदूषण म्हणजेच घनकचरा व त्यातील प्लास्टिकचा वापर, तसेच निर्माल्याचा रोज पडणारा खत, यामुळे आपली उल्हास नदी प्रदूषित होत आहे.
अरे हो ना मित्रांनो, अनेक ऐतिहासिक व पौराणिक घटनांची साक्षीदार असलेली आपली उल्हास नदी सध्या प्रदूषणाच्या विळख्यात आहे. काही ठिकाणी नदीचा प्रवाह थांबविल्याने तिला रक्ताचं स्वरूप आलेला आहे. शासनाच्या जबाबदारी बरोबरच आपली ही नागरिक म्हणून उल्हास नदी प्रदूषण नियंत्रणाची जबाबदारी पार पाडूया व उल्हास नदी प्रदूषण निर्मूलनाला हातभार लावूया.
हो, आपल्या जीवनामध्ये जीवनगंगा म्हटल्या जाणाऱ्या नद्यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. प्राचीन काळापासून नद्यांच्या काठी मानवी वस्ती विकसित झाल्या आणि हळूहळू नदी हे मानवी वस्ती आणि विकासाचे केंद्र बनले आहे. नद्यांचा वापर फक्त पिण्याच्या पाण्यासाठीच नव्हे तर शेती, संस्कृती आणि लोकजीवनाचा मूलभूत आधार मानला जातो.
अरे हो ना मित्रांनो, आपल्याला यावर काहीतरी उपाययोजना केलीच पाहिजे. तुम्हाला काय वाटते?
केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
अरे हो, औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी नदीत सोडणे अथवा त्याचा पुनर्वापर करणे.
अरे हो मित्रांनो, शेतीसाठी वापरले जाणारे रासायनिक खतांचा वापर न करता सेंद्रिय खतांचा वापर करणे.
अरे हो, आपण असंही करू शकतो. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या न वापरता शाडू मातीच्या मूर्त्या वापरणे.
खूपच छान, खूपच छान.
अरे हो ना मित्रांनो, चला तर मग आपणही विहीर, नदी, नाले यांचा सन्मान करूया. चला तर मग मित्रांनो, उल्हास नदीला स्वच्छ करूया.
सगळा कचरा उचल. ये पुढे ये.
आता एवढ्या साऱ्या निर्माल्याचं काय करायचं बरं?
अरे मित्रांनो, आपल्या काही द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालयामध्ये आपल्याला काय सांगितले आहे बरं? निर्माल्याचे काय करायचे? आपल्या कैलासवासी द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालयामध्ये आपल्याला असे शिकवले आहे की निर्माल्य खड्डा करून त्यात टाकणे किंवा झाडाच्या बुंध्याशी टाकणे.
आपण झाडाच्या बुंध्याशी टाकूया.
आपण खड्डा करून त्यात टाकूया.
आता याचं काय करायचं?
आता त्यावर माती टाकू, म्हणजे त्याचे खत तयार होईल.
माते, आता तरी खुश आहेस ना?
तुम्ही जर मला असेच स्वच्छ ठेवणार असाल तर मी कायम खुश राहील.
उल्हास नदी स्वच्छ तर
आपले जीवन स्वच्छ.
उल्हास नदी स्वच्छ तर
आपले जीवन स्वच्छ.
स्वच्छ नदी स्वच्छ परिसर
आपले जीवन होईल सुखकर.
स्वच्छ नदी स्वच्छ परिसर
आपले जीवन होईल सुखकर.
धन्यवाद.